नमस्कार. सतत आगाऊगिरी करणाऱ्या देविकाला मीराने आज चांगलाच धडा शिकवलेला असतो. मीराने थेट देविकाचा सगळा इतिहासच आज जणू या गायकवाडांसमोर एकदम उघड करून ठेवलेला असतो. मीराने जे काही केलेलं असतं त्यामुळे देविका स्वतःच्याच थोबाडीत मारून घेते. तर घडलं असं की देविका अतिशय शहाणपणा करत असते. ती म्हणत असते, ए मीरा, एकच गोष्ट लक्षात ठेव, तुझा नवरा खुणी आहे खुणी. हे वाक्य ऐकल्यावर मात्र मीरा खूपच चिडते. मीरा म्हणत असते, देविका हे तुझं जरा अति होतंय, लक्षात ठेव. एक तर लहानपणी जो काही अपघात झाला होता ना, त्याला माझा नवरा नाही तर तुझा नवरा जबाबदार आहे. पण त्यावेळेला सासूबाईंनी, अरे कसल्या सासूबाई, या बाईसाहेबांनी माझ्या नवऱ्याला अक्षरशः पोलिसांच्या तावडीत दिलं. हाही विचार केला नाही की या मुलाने गुन्हा केलेला नाहीये आणि आपल्या स्वतःच्या मुलाला वाचवून आपल्या मधल्या मुलाला पोलिसात दिलं. मला तर हेच कळत नाहीये, हा यांचा सख्खा मुलगा असूनही अगदी दुसऱ्या बाईचा मुलगा असल्यासारखा बाईसाहेब कशा काय वागल्या. तेवढ्यात आपण पाहतोय तिथे असलेली निरूपा म्हणत असते, ए फुलवाली, गप्प बसते का तू? लक्षात ठेव, जरा जास्तच बोलायला लागली तू. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब मी अजूनही संपूर्ण कथा तुमच्यासमोर उघड करून ठेवलेली नाहीये, लक्षात ठेवा. आज या देविकाचा आणि तुमच्या मुलाचा प्रताप तुमच्यासमोरच उघडा करून ठेवणार आहे मी. आणि अशातच आता देविका पुढे पुढे येते आणि म्हणत असते, काय गं मीरा, काय काय करणार काय आहेस तू? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, जास्त शहाणपणा करत पुढे येऊ नकोस, नाहीतर इथल्या इथे तुला थोबडावून ठेवीन. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, ए फुलवाली, माझ्या सुनेला हात लावण्याचा विचार तुझ्या मनात आलाय ना, पण प्रयत्न जरी केलास ना तर लक्षात ठेव. आणि अशातच आता थेट मीरा म्हणत असते, बाईसाहेब तुमची सून आणि तुम्ही दोघं मिळूनही काही करू शकत नाही. आणि लक्षात ठेवा, हा जो तुमचा मुलगा आहे ना पंकज, त्याला मी जर नाही तुरुंगात पाठवली ना आधीच्या गुन्ह्यासाठी तर नावाची मीरा नाही. तेवढ्यात आपण पाहतोय आता थेट देविका चिडलेली असते आणि तिने जवळ असलेल्या फ्लॉवर पॉटला उचललेलं असतं आणि मीराच्या दिशेने भिरकावलेलं असतं. लगेचच आता सत्यामध्ये पडतो आणि ते फ्लॉवर पॉट झेलतो आणि लगेचच आता तो बोलत असतो, धुमकेतू काय चालवलेस तू, या देविकाला एकदाचा धडा शिकव ना.
तेवढ्यात आपण पाहतोय आता थेट मीरा म्हणत असते, हो ना, आता बघाच कसा भूकंप करते इथे. आणि तेवढ्यात आता मीराने फोन केलेला असतो तिच्या आईला आणि लगेचच आता ती म्हणत असते, आई कुठे आहेस तू? त्या लहान मुलाला घेऊन आत्ताच्या आत्ता आमच्या घरी ये. हे वाक्य आता थेट निरूपाने ऐकलेलं असतं. निरूपा लगेचच बोलत असते, ए डबल पनवती, काय चाललंय तुझं? कोणत्या रस्त्यावरच्या भिकाऱ्या पोराला माझ्या घरी आणू नको, लक्षात ठेव. त्यावर लगेचच आता मीराने निरूपाला इग्नोर केलेलं असतं आणि तेवढ्यात आपण पाहतोय पुढच्या पाचच मिनिटात मीराची आई लक्ष्मी देविकाच्या लहान मुलाला म्हणजेच राजवीरला तिथे घेऊन आलेली असते. राजवीरला आता समोर पाहिल्यावर देविकाची चांगलीच बोबडी वळते. तिला नेमकं तिथे काय बोलावं सुचत नसतं आणि अशातच निरूपा बोलू लागते, ए डबल पनवती, मी तुला म्हटलं होतं ना मगाशी रस्त्यावरच्या भिकारड्या पोराला माझ्या घरात आणायचं नाही. त्यावर लगेचच आता मीरा बोलत असते, बाईसाहेब शब्द जरा जपून वापरा, रस्त्यावरच्या भिकारड्या पोरा तुम्ही याला म्हणताय ना, पण हा तुमचा नातू आहे. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, काय गे पनवती, आज काय दारू बिरू प्याली का तू, काय बोलतेस तू हे? आणि अशातच आता थेट बाजूला असलेला पंकज बोलत असतो, मम्मा मला वाटतंय या मीराचं ना डोकं फिरलंय, काही बोलते ही, हा माझा मुलगा नाहीये. तेवढ्यात आपण पाहतोय आता तिथे असलेला सत्या हसू लागतो. तो म्हणत असतो, ए बाबड्या, जरा जास्त कॉमेडी करतोयस का तू? माहिती आहे आम्हाला हा तुझा मुलगा नाहीये, पण तुझ्या बायकोचा तर आहे ना. हे वाक्य ऐकल्यावर आता देविकाला काय बोलावं सुचत नसतं आणि अशातच आता निरूपा म्हणत असते, म्हणजे ए फुलवाली, हा काय डबल गेम तर खेळत नाहीस ना तू आमच्याबरोबर? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब आज तुमच्यासमोर तुमच्या सुनेचं सत्य उघड करून ठेवते बघा. खूप जीव लावताना तिला तुम्ही, का तर तिच्या वडिलांकडं खूप पैसा आहे, ते खूप पैसेवाले आहेत आणि त्यांचाच पैसा वापरून तुमच्या या बबड्याला इकडं भारतात बिझनेस टाकायचा आहे. अहो पण तुम्हाला माहिती आहे का, या तुमच्या सुनेचं आधी एक लग्न झालेलं आहे आणि त्याच लग्नातून हा राजवीर जन्माला आलाय. त्यावर मात्र आता थेट मीराला पनवती काय बोलतेस तू हे, असं निरूपाने लगेचच म्हणताच आता सत्या म्हणत असतो, ए निरूपा माझी धुमके तू जे काही बोलते ना ते नीट आधी ऐकून घे. त्यावर मात्र आता निरूपाचं थोबडं जवळजवळ सत्याने सगळ्यांसमोर गप्प केलेलं असतं आणि अशातच आता मीरा बोलू लागते, बोल देविका, हे सगळं खरं आहे की नाही? तुझं पंकजशी लग्न व्हायच्या आधी आधी एक लग्न झालं होतं की नाही आणि त्यापासून तुला हा राजवीर नावाचा मुलगा आहे की नाही, बोल लवकर. त्यावर मात्र देविका काहीच बोलत नसते आणि अशातच आता थेट मीराने बाजूला असलेला जाडा दांडका उचललेला असतो आणि तो दांडका आता तिने थेट देविकाच्या दिशेने धरलेला असतो. मीरा म्हणत असते, बघ मी तुला शेवटचं विचारते, काय ते खरं बोल, जर मला वाटलं तू खोटं बोलतेस तर मात्र याच दांडक्याने तुला चांगली सोलपटवून काढीन. त्यावर मात्र आता देविकाला कळून चुकलेलं असतं, आपण जर इथे आता खोटं बोललो तर माती खाऊ आणि जर नाही बोललो तर ही मीरा आपल्याला चांगली सोलपटवून काढेल. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, हो मीरा जे काही बोलते ते खरं आहे. आणि अशातच आपण पाहतोय आता शेवटी निरूपाने कपाळावर हात मारून घेतलेला असतो. लगेचच आता निरूपा म्हणत असते, अगं ठीक आहे, तुझं लग्न झालेलं होतं, हरकत नाही, तुला हा मुलगा देखील आहे, हरकत नाही, पण एक खोटं आहे ते बोलू नकोस. त्यावर मात्र आता थेट मीरा म्हणत असते, बाईसाहेब तुम्हाला काय म्हणायचं आहे आलं माझ्या लक्षात, तुम्हाला हेच म्हणायचं आहे ना की देविकाचं याआधी एक लग्न झालेलं असेल तरी तुम्हाला चालेल, त्या लग्नापासून राजवीर नावाचा मुलगा असेल तरी तुम्हाला चालेल, पण तिचे वडील परदेशात नाही आहेत आणि त्यांच्याकडं प्रचंड पैसा नाही आहेत हे मात्र तुम्हाला ऐकायचं नाही आहे. म्हणजे तुम्हाला ते खरं हवंय की तिचे वडील परदेशात आहेत आणि प्रचंड पैसा आहे, बरोबर ना? म्हणजे तिच्या फक्त पैशामागे तुम्ही आहात. त्यावर मात्र आता निरूपा म्हणत असते, मीरा जरा गप्प बस, बोल देविका बोल लवकर, तुझे वडील आहेत ना परदेशात, त्यांच्याकडे बक्कळ पैसा आहे ना, हे बघ ते सगळं असेल ना तर तुझ्या ह्या सगळ्या गुन्ह्यांना मी माफ करेन ना. अशातच पंकज म्हणत असतो, मम्मा काय बोलतेस तू हे, म्हणजे आधीच लग्न झालेली एक बाई तू माझ्या गळ्यात मारणार आहेस का? त्यावर लगेचच आता थेट निरूपा म्हणत असते, गप्प बस.
त्यावर पंकज म्हणत असतो, ए मम्मा असं कसा गप्प बसू मी, अरे हा राजवीर पण तर आहे ना, त्याशी माझा काय संबंध?
त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, अरे बबड्या एवढं पण तुला कळत नाही का? अरे आपल्याला फक्त पैशाशी संबंध आहे. आपण देविकाला या घरात का आणलं? तिच्या वडिलांकडे प्रचंड पैसा आहे म्हणून ना. विसरतोस का? अरे तुला भारतात बिझनेस स्थापन करायचा आहे ना, अरे एखाद करोड तिच्या बापाने तुला दिले तर आपलं तर भलं होईल ना. आणि अशातच आता थेट मीरा म्हणत असते, पाहिलंच देविका, म्हणजे ही जी बाईसाहेब आहे तुझी सासू, जिला तू आई आई म्हणतेस, ती अक्षरशः तुला या घरात प्रेमाने का राहू देते तर तुझ्या वडिलांकडे खूप पैसा आहे असं तिला वाटतंय, पण खरं काय ते सांग. आणि अशातच आता थेट देविकाने सगळं काही स्पष्ट केलेलं असतं. माझं याआधी एक लग्न झालेलं आहे, त्यापासून मला राजवीर नावाचा मुलगा आहे, माझे वडील परदेशात नाही आहेत, मुळात त्यांच्याकडे कोणतीच संपत्ती नाही आहे, त्यामुळे मीरा जे काही बोलत आहे ते खरंच आहे. आणि त्याच वेळेला निरूपाने कपाळावर हात मारून घेतलेला असतो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओ.